श्री रामचंद्राय नमः. स्वर्गी चिंतती सुरवर, स्वर्गी चिंतती सुरवर, रावणा मारिल रामचंद्र, बंध सोडविल समग्र, निरंतर वाट पाहती.
रामचंद्रा, स्वर्गी चिंतिती सुरवर, देवलोक नवस करू नये स्वर्गामधले. कधी आता राम अगोदर जन्माला आलेच नव्हते. राम जन्माला येणार आहेत. राम जन्माला आल्यावर नंतर सीता सोडवण्याच्या निमित्तानं रावणाला मारणार आहेत. आम्ही वाट बघून नवस देवलोकांचा आहे. म्हणून रामचंद्रा चला माझ्या बरोबर, रावण मारायचा आहे.
ऋषी वाल्मिकांचे भाष्य अनागताती सुरस, राम मारिल रावणास त्या बोलास साच करी.
हो रामचंद्रा, ते तरी खरं करा ना. ते कोण बोलिला वाल्मिक तैसेची करी. वाल्मिक ऋषीनं जे रामायण अनागत भाष्य 10,000 वर्षापूर्वी लिहिलेलं आहे, रावणा मारील रामचंद्र हे वाक्य त्या ठिकाणी जे बोललेत ना, त्या ऋषींच्या वचनाला खोटेपणा रामचंद्र येऊ देऊ नका, माझ्या बरोबर चला.
प्रतिपाळावे वेदासी, संरक्षावे पुराणासी, नुलंगावे ऋषी वचनासी, प्रतिज्ञायसी श्रीरामा.
रामचंद्र, तुम्ही काय प्रतिज्ञा केलेली आहे? नुलंघावे ऋषी वचनाशी. बरं का, ऋषींचं, मुनींचं, वेदाचं, बरं का, आणि वाल्मिक ऋषीचं जे म्हणणं आहे, सगळ्यांच्या वचनाला डाग लावू नका रामचंद्रा, म्हणून माझ्या बरोबर चला.
ते प्रतिज्ञा साच करी, रावणा ते जीवे मारी, शरणागताचा कैवारी, निज भक्ता करी उल्हास.
आणि ते वचन खरं करण्यासाठी रामचंद्र शरणांगता शरण्यमीची एको, हे जे बिरुद आहे ना तुमचं, बिभीषण दुःखानं तळमळ करू लागलेला आहे. सुग्रीव राजा शरणांगत त्या ठिकाणी आहे. रामचंद्रा, ते मरतील ना लोक तुम्ही इथं बसल्यावर, म्हणून माझ्या बरोबर चला.
अशोक वनिके माझारी अडकली सीता सुंदरी, तिसी सोडवणी झटकरी, अभिषेक करी विभीषणा.
हो, अभिषेक करी बिभीषणा अशोक वाटिके माझारी. काय झालेलं आहे? रावणानं सीतेला बंदिवासामध्ये अशोक वनामध्ये ठेवलेलं आहे. अहो ते तरी करा, हे तरी करा, ते तरी करा, ते तरी, म्हणजे असं मारुतीराय सांगू लागले. काम राहिलेली लिस्ट सांगू लागले मारुतीराय. काय राहिले? रावण मारायचा राहिला, बिभीषण राज्यधर करायचा राहिलेला आहे, देवलोकाची बांधवडी आहे, ऋषी मुनींचं वचन आहे वगैरे. आता सीता सोडवण्यासाठी तरी माझ्या बरोबर चला.
तुझी आन रघुनाथा, पाऊलही न घालवे सर्वथा, तुझ विना मी सकळ वृथा, असारत भूमी भार.
आता मारुतीराय हतबल झाले. हतबल म्हणजे वरचीवर पावर कमी आली मारुतीरायाची. तुझं वीण रामचंद्र एकही पाऊल मला उचलत नाही त्या सुवेळेकडे जायला, सुवेळेकडे मी जाऊ शकत नाही रामचंद्रा. तुम्ही नसल्यावर मी काय करू तिथं? तुम्ही इथं मी तिथं काय करू? म्हणून रामचंद्रा चला अशी विनंती आहे.
किती पाहासी निर्वाण, कासयासी धरिसी मौन, तुझ विन न करी गमन, येथेच प्राण आता सांडीन.
पहा बरं, मारुतराय किती दुबळे झाले, दुबळे. किती पहासी निर्वाण. रामचंद्र निर्वाण बघा, रबर वडायला बी लय लागते, लय वडल्यावर तुटत असते, म्हणून किती पहासी निर्वाण. कास यासाठी धरले मौन. रामचंद्र तुम्ही मौन का धरलं? म्हणून या ठिकाणी निर्वाणीची भाषा करू लागले मारुतीराय. म्हणू लागले माझ्या बरोबर चला,
नमन तुझिया पायासी, लोटांगण चरणासी, बहुत झालो कासाविसी, रणी युद्धासी न वचता.
मी मरल या ठिकाणी पण जाणार नाही, तुम्हाला सोडून जाणार नाही. मारुती म्हणू लागले किती पहासी निर्वाण म्हणजे नमन तुझी या पायाशी, तुझ्या पायाची शपथ घेऊन सांगतो रामचंद्रा, मी एकटा सुमेरेकडे जाणार नाही, तुला घेऊन जाईल.
अश्रू आले दोही डोळा, गात्रे कापती चळचळा, सर्वांगी स्वेद कल्लोळ चालिला, कपी विकळ जाऊ पाहे.
पहा काय अवस्था निर्माण झाली. राम येत नाही, नेल्याशिवाय काम होत नाही, रामाला तिकडे न्यावंच लागणार आहे. मधल्या टप्प्यात नौकर अडकला, नौकर मालक येत नसल्यामुळं आता मारुतीला सेवक आहेत, नौकर म्हणण्यापेक्षा सेवकाला काय झालेलं आहे, अंगाला दर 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 घाम आला मारुतरायाच्या. हा विकळ अवस्था झालेली आहे, इंद्रिय थरथर कापू लागले, वज्र देही मारुती पण विकळ गेले का? सत्तेपुढे शहाणपण याला म्हणायचं, सत्ताधीश रामचंद्र. आणि मी शहाणपण करायला म्हणले सीता सोडवणे, देवलोकाची बांधवडे सोडवणे, रामाला मी ज्ञान शिकवायले, पण सत्ताधीश रामचंद्र आहे. मग सेवकाला विकळ गेल्याशिवाय पर्याय नसतो, म्हणून मारुतराय विकळ गेले न हो मूर्छित पडले.
पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव.
वाचक बुले साहेब, सूचक नटपटे साहेब.